श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान महादेवाने स्वतः सांगितलेला व्रताचा महिमा. तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच माहीत होईल की नेमके कोणते असे व्रत आहे की त्याचा महिमा आपल्याला भगवान भोलेनाथांनी सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्री व्रताचा महिमा भगवान शिवाने स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि माता पार्वतीला सांगितला आहे. या मह व्रताचे महत्त्व जाणून घ्या. शिवपुराणानुसार भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू आणि माता पार्वतीने भगवान महादेवांना विचारले की असे कोणते व्रत आहे ज्या व्रताने तुम्ही संतुष्ट होऊन तुम्ही सर्वोत्तम सुख प्रदान करता, ज्या व्रताचे पालन केल्याने भक्तांना मोक्ष मिळू शकतो, आम्हाला जाणून घ्यायचे. यावर भोलेनाथ म्हणाले की त्यांना समर्पित अनेक उपवास आहेत जे आनंद आणि मोक्ष देतात. याला दशशैव व्रत म्हणतात. द्विज लोकांनी नेहमी या व्रताचे पालन करावे, परंतु ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी नियमानुसार चार व्रताचे पालन करावे. हे चार व्रत आहेत भगवान शिवाची पूजा, रुद्रमंत्राचा जप, शिवमंदिरात उपवास आणि काशीत शरीराचा त्याग. मोक्षप्राप्तीचे हे चार शाश्वत मार्ग आहेत. या चारपैकी शिवरात्रीचे व व्रत अनन्यसाधारण आहे, त्यामुळे हे व्रत केलेच पाहिजे. चार प्रहारात पूजा करावी. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्री म्हणतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. चतुर्दशी तिथी ज्या दिवशी मध्यरात्री येते त्या दिवशी शिवरात्री येते. व्रत आणि पूजा एकाच दिवशी करावी. शिवरात्रीच्या दिवशी सकाळी दैनंदिन कामातून संन्यास घेतल्यानंतर माणसाने कपाळावर भस्माचे त्रिपुंड लावावे. गळ्यात रुद्राक्षाची जपमाळ धारण करावी. शिवमंदिरात जाऊन विधीप्रमाणे शिवलिंगाची पूजा करावी. व्रताचे नियम पाळून चार प्रहारात पूजा करावी. रात्रीचे जागरण करावे. दुसऱ्या दिवशी पुन्हा शिवाची पूजा करावी. त्यानंतर ब्राह्मणांना भोजन दिल्यावर स्वतः भोजन करावे. महाशिवरात्री दोन हजार चोवीस कधी आहे? हिंदू दिनदर्शिकेनुसार उदय तिथीनुसार महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीसला साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात येतो. यंदा ही तिथी आठ मार्चला रात्री नऊ सत्तावन्न वाजता सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरापर्यंत असणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला महादेवाने सांगितलेला व्रताचा महिमा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.